हाय हॅलो नमस्कार, madhura's cook and creationमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. नवरात्रीचे दिवस चालू आहेत. नवरात्रीच्या तुम्हाला मनापासून खूप खूप शुभेच्छा. आता हे बघा, स्नेक प्लांट, स्पायडर प्लांट बरेच रोपं आणलेले आहेत आणि ते लावायचे राहिलेले आहेत. आता कसं दसऱ्याचे कामं चालू होते, म्हणजे स्वच्छतेचे घरचे, त्यामुळे तसेच रोपं रा राहिले, लावलेच नाहीत, मला वेळच भेटला नाही. आणि ह्याच्या आधीचे पण व्हिडिओ माझ्या बागकामाचे आहेत, रोप लावतानाचे ते, आणि त्यांनी भर सर्वांनी भरभरून त्याला प्रतिसाद दिला आहे. सर्वांनी सर्वांनी हे व्हिडिओ पाहिलेले आहेत आणि सर्वांना खूप आवडलेले आहेत. छान असे कमेंट पण दिलेले आहेत आवडलेत म्हणून. आणि हे पहा, ह्या गुलाब लावलेले पण व्हिडिओ आहेत, त्याला असे खूप फुलंही लागलेले आहेत, कळ्या पण खूप येतात. त्यामुळे छान असं मी जसे लावलेले आहेत तसं तुम्ही पण लावा रोपं. आणि माझे सर्व व्हिडिओ पहा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि धन्यवाद.